आणि आता बातमी वर्ध्यामधून. वर्ध्यामध्ये तापमान 44 अंशावर पोहोचलंय. याचा फटका प्राण्यांना बसायला लागलाय. परिणामी करुणाश्रमामध्ये असणाऱ्या बिबट्या आणि अस्वलाकरता कूलर लावण्यात आले. या प्राण्यांच्या शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवण्यासाठी उपाययोजना करण्यात येते. जसा आपल्या सगळ्यांनाच त्रास होतो तसा वन्य प्राण्यांना सुद्धा या प्रचंड उकाड्याचा आणि तापमानाचा त्रास होतोय आणि त्याच्यातून थोडं या प्राण्यांना शांतता मिळावी याकरता शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली आहे.
उन्हाचा तडाखा Wardha जिल्ह्यात खूप जास्त वाढलेला आहे आणि अशातच आमच्या करुणाश्रमात जे आहे ते या ठिकाणी जितकेही वन्य प्राणी आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी विविध प्रकारच्या उपाययोजना ज्या आहे त्या आमच्या मार्फत करण्यात आलेल्या आहे. उपाययोजनेमध्ये मुख्यतः त्यांना कूलर लावण्यात आलेला आहे किंवा त्यांना जे आईस बॉल्स आहे ते देण्यात आलेले आहे, जेणेकरून त्यांच्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील आणि त्यांना हीट स्ट्रोक त्या ठिकाणी होणार नाही याची सगळी काळजी जी आहे ती या ठिकाणी करुणाश्रमची सगळी टीम घेत आहे.
याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रमोद पाणबुडे यांनी, पाहूया.
विदर्भात मोठ्या प्रमाणात उन्हाचा फटका बसत आहे. वर्ध्यात सुद्धा 44 सेल्सिअस डिग्री, 43 सेल्सिअस डिग्री 2 दिवसापासून तापमान आहे आणि याचाच फटका मानवासह जनावरांना, प्राण्यांना सुद्धा बसत आहेत. वर्ध्यातील करुणा आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये एक 2.5 वर्षाचा एक बिबट ठेवलेला आहे आणि एवढ्या मोठ्या टेम्परेचरमध्ये त्याच्यावर कोणताही म्हणजे त्याला कोणताही आजार न व्हावं यासाठी याच ठिकाणी करुणाश्रममध्ये त्याच्यासाठी कूलरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आपण दृश्यामध्ये बघतो आहे की एका बाजूला जी कूलरची व्यवस्था आहे या ठिकाणी कूलर ठेवलेला आहे, मधामध्ये जे भिंत आहे तिथे जाळी लावण्यात आली आहे, त्या जाळीच्या बाजूला जो आहे त्या ठिकाणी बिबट आहे, म्हणजेच पूर्णपणे त्याचं जे तापमान आहे ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी या ठिकाणी कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे. तर दुसरा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये एक अस्वल आहे, त्या अस्वलीला सुद्धा टेम्परेचर पासून बचाव करण्यासाठी तिथे सुद्धा कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे. एकंदरीत मोठ्या प्रमाणात Wardha जिल्ह्यामध्ये तब्बल 2 दिवसापासून तापमान असल्यामुळे मानवांना सुद्धा या तापमानाची झळ पोहोचत आहे, तीच झळ जनावरांना सुद्धा पोहोचत आहे, प्राण्यांना सुद्धा पोहोचत आहे. या झळीपासून बचाव करण्यासाठी या प्राण्यांचे कोणत्याही प्रकारचे आजार जडू नये यासाठी या ठिकाणी करुणाश्रमामध्ये कूलरची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे असल्याचे करुणा आश्रमचे जे संचालक आहेत त्यांनी सांगितले आहे. Pramod Panbure, Jai Maharashtra News, Wardha.